श्रीगणेशाय नमहा गणेशपुराण खंडपैन उपस्मकान अद्यास श्री गणेशाय नम नमो पद्मिनी मनमोहना दवूषकवाहना अनिरूपमागहना पापदहना गणपती पवनाश्री मित्रा चाचरे उध्वजा अनिरा मने परीश्री कथापविपुत्रा स्नेहतुजला एकाग्र कर्लिमन ए एते कथा पुण्यपावन आरंभ करावा परीसावे श्रवण शुक्लचतुर्थीशि आरंभकरावा देहासी तीळामस्तकल्पेहासि हो स्नान करावे प्रातस्नान विधीपूर्वक करावे नित नैत्य कर्म हृदयी विनायक क्रोधवर्जित असावे शुचिस्तानी कि जे मुखर कर्दळी स्तंभयुक्त रुचिर लावणी चामर पुष्पहार आदर्शवळी त्यात कलश स्थापन वस्त्रयुग्मे ठेवून अष्टदळ कमळ लेखन चंद्रमे चंद्रने करुण पूजावे गुरुआज्ञा घेऊन पूजा द्रव्य की जे प्रोक्षण षोडशोपचारे करुन श्री गजानन पूजावा रुखमरज ताजी प्रतिमा शक्तीसारखी उत्तमा निर्गुणी मंगळधामा पूजा विराम भावयुक्त एकाशती पक्वने एकवीस करणे गजानन नवेद्य नैवेद्यसमर्पणे उत्तम मुद्रा दक्षिणार्थ सुवर्ण रौप्य यथिथ गन्नाथ भावेविधियुक्त पूजा वा भद्रपद चतुर्थी पर्यंत ऐसे करावे मासवत चतुर्थीस्य उत्साद्भूत यथाविभव करावा पूर्वे किलविधान तैसे पूजा वा गजानन सहस्त्रनामस्तोतर करवेस्तवन देवाचे पंचमीस प्रभातकाळी स्नानकरवे निर्मळजी देवकूजा वा जयाभी चंद्रमा विराजे ब्राम्हणासी मिष्टान्नभोजन दैवे भक्तीकुरण शतथवा ब्रह्मण एकवीस अर्चवे जैश जयासिनधन दिदल्या विदिल्या भगवंतासि तोष होय गोदान भूमिदान कांचन वस्त्र दान भूषण द्यावी द्विज लागुन गजानन तृष्ट्युर्मिती जे मूर्ती ते द्यावी आचार्य प्रदी एक मासाती महोत्सव करावा मूर्तीचे विसर्जन महाजळाशय नेऊन दिव्य वाद्य गजरे करुण नानावन विराजिती द्विजधव ध्वज वक्त्रछत्रे पाषास्त्र गायका नाना कथाने महागजरे करुनिया बाळकर्ता दंडयुक्त नर्तन अप्सरावृंना हृदय जेथा गाद तेथे पूजा व विसर्जावा तेथे न विसर्जवा विसर्जावा पुन्हा कीर्तन वाद्यगदर ये स्वर्ण मंदिर ऐसे व्रत करी जोणार सद्भावे त्याचे सर्व मनोरथ पूर्ण करी बुद्धिकांत धर्मार्थ काम देत मोक्षालागत गत्या पूर्वी सृष्टी करावे निर्माण व्रत करी हे जळासन एकाक्षर मंत्र जपोन तेला प्रसन्न गणपती विकट प्रत्यक्ष होता वर लाधला विधाता नानासृष्टी निर्माण करता जला भगवत प्रसादे जळाधी जाधव हे करता झाला व्रत षडाक्षर प्रमाभूत मंत्र जप करून गजानन प्रसन्न केला नाना वर पावता झाला करी पाळन त्रिवेळा ीच्छावतार सामर्थे व्रत हि व्रतचतुर्थीकरुण म्याही व्रत चतुर्थीकरुण अट्टाक्षरमोन हरित्रिपुरा दैत्यकन संहरण विश्वाचे व्रतप्रभावे पुरन्दर मर्दिरनिवृत्रासुर मकरध्वज शंर मरिलासुर महाबलि यक्षगन्धर्व मुनीश्वर किन्द्रादनिषाचर सिद्धचरणविद्याधर महीचर मानव श्रेष्ठ सिद्धी लागून सर्वाई व्रत केले जाण तरी चुर्थी व्रताचरण षडानन करी तो मग पाहून षडाक्षर मंत्र सांगेन कथिले व्रत निधान दीक्षा ग्रहण केले स्कंदे गुरु गुरुपूजन आज्ञा घेऊनी षडन तपकळावयागून भूम्न पातला योगां निर्मळ तर वक्षवल्ली जेथे विशेष मूळ बहुमूळ हो फळे आशेष रक्ष सरोवरे परम शोभिवंत कानन तेथे तत्करीषणनन एका पायावर उभे ठाकुन तपधरुण आचरे शंभुने जैसे कथिले तैसे चतुर्थी व्रत केले जगदा आत्मायासी मंत्रानुष्ठाने व्रत प्रभावे प्रसन्न होईजे देवे दर्शन दिदे करुणा श्रीश्वपुंगोगानन सना निपा मंगळधामा जो योगी अनुत्तमा सर्व्रेयांजे महाश्रमा चुर्भुजवी चतुर्भुज विराजित महामुकुटम भावस्त भास्तव कर्णकुंडे मकरा अंगदेशोभदी बहुदुंडी शुभ्रमर्मेकड फळी चंद्रमा शुभद सोहमा दंड विराजित प्रश प्रसिद्धी भक्तिगीसुमण शरतमळी गरीशिला मुक्तमंदि कमळा गरीधार विराजी विश्वास प्रभन कटदौरा उदय जाला कोटी भास्कर तेज देखुनी कुमारा भ्रांति अंबरा जागली इष्टा कप तप के अरिष्ट कैसे उदय रे मग नेत्र चुनने बसले को मधुत हो काय तुझे असे नाम का प्रगडले अदधाम मग पाहता होता ती श्रम सोनी सुग मगणी चख वचन बोले परमात्मा का जनन त्यांचे दिवारात्र करी तू एकाग्र मन करुण या तो मी वर धावयासी अनुभूत केश निवासी करिवाछित जे मानसी ते मधवासी सांगाता तुझ्यात पिदालो संतुष्ट आता धिन मी तुझे इष्ट कायसे बोलता नीकंठ जालासे तर सुखी जेणे मग स्तंभी करता न दे तुझे स्वरूप ज्ञान ब्रह्माजी विशेषोत्सवना करता वदन द लक्ष्य होते भाई शास्त्रकारावयाच्या युक्ती कुंटीत झाल्या गदपदी तो तू सगळवर दे नेत्रबंद जी बा जिमा तुझ्या दर्शन मात्र पूर्ण गाव आजी हि जालो आत्मा राम यथा पीटवान त तथा ज्ञानुंगे नू लंघे कामा मंगळधामध्ये हिमद रनिनाथ वा बराजय किन किन तव पादपुन्या खन्य सदाकसरमराष्टमन हृदय मत कृपाकन तारकासुरमर्दन ममहस्ते धडोदे अलक्षलक्षोग्यदालासि मनो नामासी ठेवले ते थ्रैलोक्यासी श्रुता हे सर्वदा तू काम कल्पद्रुम पूर्ण करे माझे काम हे ऐप लक्षोलेशरा तना जे जय प्राप्तीले ते सिद्धी पावेल चिंतिले चिंतीशी जा ज्या काळे दर्शन आपले देहोरणी देवामाजी तू जाग्रगरी मम सानिध्य तुझला गुणी शिवसदे पावसी तू ऐशासी देवण देवनी निज वाहन मयूर दिदला निर्भर जल कुमार ते काळे विजय तपबळ करण अथाट वर्षानन दगला अभिदान मैद्रळे धनिमारषी सैन्या मार भारत मी प्रसन्न झाले विश्वंबर होईल समग्र वस्यपृद लक्ष्मी नायक नाम ख्यात होईल मंगळधाम भक्तवत्सल पूर्ण काम हे धाम निरागिले आयसे बोल निगजान पावला तिथे अंतर्दान मुगस्कन्य महामृतिम्न ब्रह्मसहित लक्ष्मी लक्ष्मीनायक नाम मङ्गलाच लक्षम् अर्पिले षोडशोपचार्यूजन नाना द्रव्य करुण दिदले अपनासि ब्राह्मण भोजन लक्षमिष्टन्ने मूर्ति करुनिस्तवन प्रदक्षिणादन कर्तनाल गमन कैलासन पावना कन्य निमिला शङ्कर दोसकल्लोक सुखवर वृत्तान्त कजलाधिपुर मयुरानी वरपावनो नाम माझीनामा मंगळनाम श्रीरासी शिवासि नमुमा निवटा वयावद्यम परी स्कंद शिवाग्ने छन्मुखे होणा शिवाशीरुणीगजनन शिवा स्मरणा अमरागणसाकारा तारकासुजनकरासि श्रीनासियाला युद्धाशी गोरसंग्रोजनासि लक्षवर्षेकला तारकजीर्गिदेस गजानन मगर न शक्ती येऊन या युद्धाचे वर्णन करावया सहस्त्रानन समर्थन वेगानं इतर कोण करीते थे? एवं तारकासुर मर्दिला देवानंद झाला मुनीश्वर लोकबाळा नागा मानवला भगवत तेव्हा पुष्पवर्षाव कन्निमस्तकी करीती देव आता घेऊन सर्व स्वस्थान देवनी पावले स्वहा स्वधा स्वहा स्वधा व सत्कार आचार उतरिला परशुभार दैत त्या धर्मोद्धार केला पाहिजे ऐसा देवाधी देवा, देवा गजानन व्रताचा प्रभाव ज्ञान चतुर्थीचे वैभव सुदलाची ही सर्वांनी वेधिले तेतीस कोटी देवासी अवध्य महासर सर्वांशी व्रत प्रभावित यासी स्कंदिरने मारले इंद्रादेव पूज्य जाणावा यादी महिष विस्तारला भावे भीत भजनावत विनायकाला वंद्यत्र नक्याला तोंगसे व्यास मने शणनन पुणे अनुष्ठान करुणी श्री गजानन तेला प्रसन्न ते अब्जिजमि भ्रुश्मेश्वर ज्योतिर्लिंग प्रसिद्ध थोर शिथे पडला शिळवक्त्र लक्ष्मीनायक स्कंद मिळती मूर्ती येथे असे पुण्य प्रकृती स्कंदेला पळ भूपती यास्तो नाम वेरवळ आजी ज्यंजन एक आदमा राम विनेगा करेजळ विनेगा श्री दंतवाळीच्या तराया की श्री गणेश पुराणे उपसना गंडे संदप पक्षं नामः सप्तैं श्री